Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नागेवाडीच्या ग्रामसभेत राडा, ग्रामस्थ आक्रमक, विविध विषयांवरून झाली वादळी चर्चा.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
खानापूर तालुक्यातील नागनाथ नगर येथे सरपंच सतीश निकम यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित केलेल्या ग्रामसभेत रोजगार सेवक नेमणूक करणे, पाणीपुरवठा, रस्ते यासह विविध विषयांवरून ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले. त्यांच्या ग्रामपंचायत अधिकारी व पदाधिकारी यांच्यात जोरदार वाद झाला. या ग्रामसभेमध्ये जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांच्या मनमानी कारभाराबाबत ग्रामस्थांनी तक्रार केली. त्यामुळे ही ग्रामसभा विविध विषयांवरून चांगलीच वादळी झाली. या ग्रामसभेत विविध विषयावर चर्चा करून एकूण 11 ठराव सर्व ग्रामस्थांच्या संमतीने एकमताने मंजूर करण्यात आले. यावेळी विविध विषयांवर झालेल्या चर्चेत माजी सरपंच हनुमंत निकम, सदस्या सुभद्रा नलवडे, अप्पासो निकम, राजेश निकम, प्रशांत निकम, जीवन निकम, संजय निकम यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी सहभाग घेतला. इतिवृत्त वाचन आणि ग्रामसभेच्या ठरावाचे वाचन ग्रामपंचायत अधिकारी महादेव इंगवले यांनी केले. यावेळी ग्रामस्थ व ग्रामपंचायत अधिकारी व पदाधिकारी यांच्यात जोरदार वादावादी झाली, परंतु या झालेल्या वादावादीचा इन्कार सरपंच सतीश निकम यांनी केलाय.
अरे तू बोलत काय संबंध आहे तुला? काय संबंध आहे? कोण घे? मी फक्त बोला आणि बोलतोय. कोण पहिलं गुराखलं? लाज वाटते पाहिजे तुला.
2 मिनिटं द्या कोटी. कोण गुराखलं तुम्हाला हे
माहित आहे की नाही? कोण गुराखलं तुम्हाला माहित आहे की नाही? कोण कोण गुराखलं? मी त्या पदावर आहे तुम्हाला. 2 मिनिटं, मी त्या पदावर आहे म्हणून हे सांगतो, मी गुराखलेलं नाही. कोण गुराखलं? तुम्ही गुराखलं
अरे पण आम्ही तुला बोलतोय, तुला कळतं का?
अरे मी होतो म्हणून तू शांत घे.
तुला काय
अहो त्या दिवशी सगळं चालाय. समोर काय झालं? तुझ्या घरात नाव टाक म्हणून सांगितलं की नाही साहेबांना? काय सांगितलंय तुम्ही?
अरे पण एखादं दुसरं पोरगं जगू दे गावातलं, जगू दे गावातलं.
माझं पैसे काढून द्या ना.
देते ना की तुझं ग्रामपंचायत असलं, ग्रामपंचायत वैयक्तिक असली.
ते तरी कसं सांगू नका तुम्ही. तुम्ही वर्षानं बदलून गेला, पैसे कधी येणार माझं?
2 मिनिट ऐक माझं. तू 2017 पण हिशोब करतोय, आम्ही आलो किती चालली 2020 ला आलोय, तिथनं बोर्ड फुलं आणि ते पण आम्ही देणार असलं या उद्या देतो तुझं. आम्ही देणार का ग्रामपंचायत?
अहो पण ती तुम्ही मागणी करायची, आम्ही नाही.
ते आम्ही पाहिजे ते करतोय आता, पण तुला सगळं माहित आहे की हा आम्ही देणार असले आम्ही देतो तुला लगेच. आम्हीच केले सगळ्याचा हिशोब करतोय आपण ना.
नाही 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 नाही, मग तुम्ही का अर्ज केलं मला सांग.
अर्ध नाही केलंय, घेत नाही ते
नाही नाही, कोण म्हटलं घेत नाही?
घेत नाही ते.
कोण म्हटलं घेत नाही? नाही नाही नाही, हे चुकीचं केलं तुम्ही.
नाही, एक काम करा, हे 64 केलंय ती बाकीच राहिलेली करा करा.
मग ते आता करतो त्यांनी 6 महिने.
ते नाही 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 सामान्य ह्यांचं नाव बोललाय आपण.
पण आपण तुम्ही द्यायचं वर लेवल बघतेल खर्च.
आज ग्रामसभा झाली, खेळीमेळी झाली. आजच्या ग्रामसभेत मागील सभेचे प्रोसिडिंग वाचून पूर्ण करण्यात आले, कायम करण्यात आले. तसेच आज रेशनिंग कार्डधारक यांची नव्याने विचार करून नव्याने अर्ज करून ते लाभार्थ्यांना पूर्ण लाभ मिळेल ह्या गोष्टीवर एक विषय झाला. नंतर गावातील विकास कामावर आणि गावच्या आरोग्य आणि मूलभूत गरजेवर विषय होऊन आजची ग्रामपंचायत नागनाथ मंदिर ब वर्गाचा ते एक विषय झाला.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.